मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, जळगाव जामोदच्या पंकज देशमुख मृत्यू प्रकरणावर पोलिसांनी एकदाचा पडदा टाकलेला दिसतो. काल परवा श्रमिक लोढा यांनी पत्रकारांसमोर जी माहिती दिली आणि त्यामध्ये त्यांनी जो काही तपास तब्बल 2-2.5 महिन्यात केला आणि त्या 2-2.5 महिन्या तपासामध्ये जे काही sakshidar तपासले, तक्रारीनुसार जे काही चौकशी झाली त्यामध्ये पंकज देशमुख यांचा हा स्वतःहून आत्महत्या केल्याचाच प्रकार आहे असंच पोलीस तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे आता मध्यंतरी जे काही जळगाव जामोद शहर बंदचं आवाहन केलं होतं, मध्यंतरी जळगाव जामोद उपविभागाधिकारी कार्यालयावर भला मोठा मोर्चा सुनीताताई देशमुख आणि त्यांच्या चाहत्यांनी जन आंदोलन समितीच्या वतीने नेला होता आणि यातून जे CID चौकशीची मागणी केली होती ती CID चौकशीची मागणी जवळपास माझ्या माहितीप्रमाणे आता थंड बस्त्यात पडलेली आहे. शिवाय पावसाळी अधिवेशनात मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांनी सुद्धा या अनुषंगाने मागणी करून CID चौकशी झाली पाहिजे असा आग्रह त्यांनी सुद्धा धरलेला आहे. परंतु पोलिसांनी या प्रकरणात CID चौकशी न करता हा अहवाल किंवा ही माहिती काल पत्रकारांसमोर देऊन पंकज देशमुख प्रकरण हे तूर्त तरी हा घातपात नसून ही पंकज देशमुख यांनी स्वतःहून केलेली आत्महत्या आहे इथपर्यंत ठीक म्हणजे पोहोचलेला आहे. त्यामुळे आता न्याय हक्क जन आंदोलन समिती, सुनीताताई देशमुख आणि इतर जे पंकज देशमुख यांच्यावर प्रेम करणारी मंडळी आहे किंवा ज्यांना असं वाटते की पंकज देशमुख यांचा मृत्यू जे आत्महत्या नसून हा घातपात आहे आणि या घातपाताशी संबंधित जे काही लोक आहेत त्यांचा आणि त्यांची नावं जी काही पोलीस अधीक्षकांकडे सुनीताताई देशमुख यांनी दिलेली आहेत त्या अनुषंगाने अजूनही तपास जो न्याय हक्क जन आंदोलन समिती आणि सुनीताताई देशमुख यांना पाहिजे आहे तो केव्हा होईल ही एक शंकाच आहे. त्यासाठी म्हणून जी काही कालपर्यंत कारवाई झाली त्याचा अहवाल काल श्रमिक लोढा यांनी पत्रकारांना दिलेला आहे. काय म्हणाले श्रमिक लोढा, ऐका.
जळगाव जामोदचा जो प्रकरण आहे, पंकज देशमुख अकस्मात मृत्यू प्रकरण, त्या संदर्भात आपण सर्वजण एकत्र आलो आहोत. तर त्या संदर्भातली माहिती अशी आहे की दिनांक 3/5/2025 रोजी अनंता मधुकरराव देशमुख यांनी पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे येऊन त्यांनी तक्रार दिली की त्यांचे साडू नामे पंकज उत्तमराव देशमुख हे बऱ्हाणपूर वयाळा रोडवरील त्यांच्या शेतामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. त्या फिर्यादीवरनं आपण 21/25 असं AD अकस्मात मृत्यू आपण पोलीस स्टेशनला दाखल केला होता. अकस्मात मृत्यू दाखल केल्यावर हा तपास पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार करत होते. त्यानंतर तो तपास DYSP दर्जाचे अधिकारी श्री सुधीर पाटील, जे मलकापूरचे SDPO आहेत, त्यांच्याकडं तो तपास देण्यात आला. त्या तपासामध्ये आपण घटनास्थळ पंचनामा असेल, इन्क्वेस्ट पंचनामा असेल, असं सर्व गोष्टी केल्यानंतर श्री पंकज देशमुख यांच्या नातेवाईकांची मागणी होती की त्यांचा जो काही पोस्टमार्टम आहे तो 3 वैद्यकीय डॉक्टर यांच्या समितीमार्फत करण्यात यावा. त्या पद्धतीने आपण तो जो पोस्टमार्टम आहे अकोला येथील शासकीय महाविद्यालय येथे आपण 3 डॉक्टरांच्या त्या समूहाने त्यांनी तो पोस्टमार्टम केला. त्या पोस्टमार्टममध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेले आहे की हे जे जे मृत्यू झालेला आहे ते गळफास घेऊन मृत्यू असा अहवाल त्यांनी स्पष्टपणे दिलेला आहे. तसंच आपण सदर अकस्मात मृत्यू चौकशी अंतर्गत आतापर्यंत 39 साक्षीदारांची तपासणी केलेली आहे. तसंच इतर जे काही टेक्निकल पुरावे असतील, CDR असेल, डमडाटा असेल, CCTV footages असतील व इतर अजून सर्व काही तकनिकी किंवा तांत्रिक तपास आपण पूर्ण आतापर्यंत केलेला आहे. तसेच या अनुषंगाने श्रीमती सुनीता पंकज देशमुख यांनी वेळोवेळी काही शंका वगैरे उपस्थित केल्या होत्या. त्या शंकेला आपण लक्षात घेता वेळोवेळी सर्व बाजूनी आपण त्याचा तपास केलेला आहे आणि वेळोवेळी श्री निलेश तांबे सर असतील जे पोलीस अधीक्षक आहेत, तसेच श्री सुधीर पाटील जे या तपासाचे अधिकारी होते, त्यांनीही वेळोवेळी श्रीमती सुनिता देशमुख यांना त्यांचे शंका निरसन करण्यासाठी वेळोवेळी त्यांना सूचना दिलेल्या आहेत. या अनुषंगाने आता जो काही हा तपास आहे आता हा शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. आता या शेवटच्या टप्प्यापर्यंत आतापर्यंतच्या जे काही तपास आहे त्याच्यामध्ये असं स्पष्ट दिसत आहे की कोणताही घातपाताचा प्रकार आतापर्यंत निष्पन्न होत नाही. त्याच्यामुळे परत एकदा आम्ही सर्व जे काही शंका असतील त्या दृष्टिकोनातून आपण सर्व बारकाईने तपास करत आहोत आणि याचा फायनल रिपोर्ट लवकरच हे सादर केलं जाईल व तुमच्या अवलोकनासाठी समोर ठेवलं जाईल. धन्यवाद.
सर, त्यांचं म्हणणं आहे की PM इथं न करता अकोल्याला करण्यात आलं नाही.
त्यांचीच मागणी होती की PM अकोल्याला व्हावा आणि 3 डॉक्टरांच्या संमतीने त्यांच्या समक्ष होण्यात आलं.
In camera.
Upper police अधीक्षक श्रमिक लोढा यांनी पत्रकारांना त्यांच्या तपासाअंती दिलेली माहिती जरी असली तरी न्याय हक्क जन आंदोलन समितीच्या काही पदाधिकाऱ्यांशी मी या बाबतीत विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की आता यापुढचा लढा हा न्यायालयीन लढा लढायचा आहे. त्यामुळे पोलिसांकडे असलेली संपूर्ण माहिती ही न्यायालयात जाईल आणि त्या ठिकाणी आता जे काही तपास झालेला आहे त्या तपासावर सुद्धा पुन्हा न्यायालयीन मंथन होईल आणि त्यातून या प्रकरणामध्ये अजून आगामी काळामध्ये पंकज देशमुख यांचा पोलिसांनी केलेला तपास म्हणजे पोलीस म्हणतात की घातपात आहे, तर न्यायालयीन लढाईमध्ये आता याचा काय निकाल लागतो हेही आपल्याला आगामी काळामध्ये पाहायचं आहे. मंडळी, जे काय सध्या सुरू आहे ते सर्व पाहत राहणंच आपल्या भाग्यात आहे. त्यामुळे आगामी काळात जे काय होईल ते अजूनही आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न मी करेन. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.